नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पी एम किसानचा जो वीसावा जो हप्ता आहे तो कधी मिळणार याची तारीख जी आहे डिक्लेअर करण्यात आली आहे. तुम या अगोदर आतुरतेने वाट बघत होता. पी एम किसानचा जो वीसवा हप्ता आहे तो तुम्हाला आता दोन हजार रुपये लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की प्रतीक्षा आता दोन हजार रुपयाची संपलेली आहे. कारण की लवकरच तुमच्या खात्यामध्ये या पुढच्या हप्त्यामध्ये, म्हणजे पुढची तारीख पण मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या तारखेला तो हप्ता जमा होणार आहे आणि लाईव्ह प्रूफसोबत तुम्हाला पी एम इव्हेंटच्या माध्यमातून हे सांगण्यात आलं आहे. तुम्हाला ही माहिती देणार आहोत. तत्पूर्वी चॅनल तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्यावा, जेणेकरून अशीच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर बघूया मित्रांनो, इथे खाली बघूयात तुम्ही तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, लाईव्ह प्रूफसोबत तुम्ही इथे बघा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. इथे जे आहे दोन ऑगस्ट या दोन हजार पंचवीस रोजी हे पैसे तुम्हाला अकरा वाजता हे पी एम किसान योजनेतून पी एम मोदी हे तुम्हाला हे देणार आहे, म्हणजे ट्रान्सफर करणार आहे. का दिला बघ मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, transfer of the date installment to more than nine point seven crore P M Kisan beneficiaries. इथं दिलेले सरळ सरळ दिलेलं आहे, दोन ऑगस्ट रोजी हे तुम्हाला मिळणार आहे आणि कुठून मिळणार आहे याचं पण संपूर्ण माहिती दिली आहे बघा मित्रांनो. हे दो सेकंड ऑगस्ट या दिवशी अकरा वाजता दोन ऑगस्टला हे पैसे एक अकरा वाजेपासून वितरित करण्यात येणार आहे. आणि जे लोकेशन आहे मित्रांनो, लोकेशन जे आहे उत्तर प्रदेश बनावून ब बनावली सेवनपुरी वाराणसीमधून हे पी एम मोदीजी हे वितरित करणार आहे. अशी प्रकारची ही महत्त्वाची बातमी होती मित्रांनो. तुम्ही आतुरतेने वाट बघत होता पी एम किसान योजनेचा हप्ता कधी येणार. आता हे डिक्लेअर जे आहे, तुमचं जर स्टेटस जर तुमचं ट्रान्सफर जर ग्रीन असेल तर ट्रान्स बेनिफिट ट्रान्सफर ग्रीन पाहिजे तुमच्या स्टेटसमध्ये. तुम्ही स्टेटस बघून घ्या, तुम्हाला नक्की दोन तारखेला दोन ऑगस्ट या दिवशी पैसे खात्यात जमा होणार आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.